मला काय बसा नाही.
हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा आता संध्याकाळची वेळ झाली बघा, आता वाजले त्या सहा साडेसहा झाले त्या आणि आमची संध्याकाळची तयारी चालू आहे. मग आज स्वयंपाकात एक नवीन प्रकारचा मेनू आहे बघा. इकडं बघा तळायचं चालूच आहे. हे बघा आज आमच्या ताईंना गुलगुलं खाऊ वाटत होतं म्हणून ताईंनी गुलगुलं बनवलेत. ताई शिरकुंबावं.
त्याला करायला लावूया.
तर इकडं बघा पीठ मळलंय इथं.
आणि तळल्याला मी त्यात टाकलाय म्हणा.
हा आता का तुमच्याशी बोलत बोलत माझ्याकडनं त्या पिठात पडलं आणि लय छान लागतात गरम ह्याच्यामध्ये तर इतकं भारी लागते. तर पण आमची सगळीजण ताईच्या तिकडंच गेले ती.
बाण काय
हा आणि मग म्हणलं आपण तोवर करून घेऊया. आणि त्यात लाईट पण गेली सगळी. वारं बघा कसं सुटलंय, वातावरण सगळं हे झालंय. वारं तर मगाशी लय सुटलं होतं ना, आभाळ पण आलंय बघा आता. मगाशी टिपकत होतं. माही तिकडंच होती, माही आली बघा तिकडं. आदित्य सानू आणि माही तिथंच होती. तर माही आली भांडण करून बघा आदित्य बरोबर. कशी तोंड लपवती बघा की. गुडिया गुडिया दीदीला म्हण की काय होतंय तुला सारखं भांडायला. लाईटीमुळे ताईला घरात काय करू वाट ना, मग ताई म्हणल्या मी तळती. तर इकडं बघा मस्तपैकी गुलगुल तयार झाले. तो इथं पीठ मळलेलं आहे.
आता मार खाती माहिती त्यांनी.
आले ते की मोठं पप्पा. हा तिचं मोठं पप्पा आले ते की. भाऊजी आलं बघा कामावरनं. आणि आता मी तळती, तुम्ही जावा.
नाही बाबा, आपण नाही बसणार. मला एक सुच नाही काय जरावर
लाईट येस तर काहीच करायचं नाही. मसरं लागली वरडायला. तर आता ताई बसते तर तळायला, मी जाती मसरासनी पाणी दावती.
उपस भरले.
काय गेल्या शौर्याला, शौर्याला गेल्या ताई. बघा कुठे गेल्या. आव बानुताईला, आमच्या बानुताई बघा मित्रांनो, बानुताईला आमच्या चक्कर आली आणि बानुताई पडल्या बघा. मग ह्यांनी गेल्या तिकडंच दवाखान्यात घेऊन ताईला. आता आल्यानंतर कळल की बानुताईची तब्येत कशी आहे म्हणून काय ॲडमिट केलंय. अजून काय आम्ही तिकडे गेलो नाही, मागाशी गेलतो पण ह्यांनी दवाखान्यात नेलं होतं. आता बघू आल्यानंतर काय सांगते तो. तर करा कंटिन्यू. तर मित्रांनो आताच मी फोन केला होता ह्यांना, तर बानुताईला ॲडमिट केले म्हणून सांगितलं बघा ह्यांनी. त्यांच्या मेंदूला रक्त कमी पडतंय म्हणून सांगितले डॉक्टरांनी. बघू आता कधी सोडते ती, तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते मी. आता मी ह्यांना पाणी दाखवते. लाईट पण गेली, आता भरलेलंच पाणी काढते. ताणजली ती. आणि त्यात बघा हो का वारं कसं सुटलंय. एकतर हो काही जांभळ पडायची भीती वाटती या. इथं सगळं कुजलेलंच आहे.
त्यामुळे इथं पण लय थांबून चालत नाही. आमचं झाड लय कुजलंय बघा, हो का कसं खवलं आलं तर झाडाला. तर करा कंटिन्यू. मगाशी लाईट गेलती बघा, आता आली लाईट. मग ह्यांनी आलं पाणी चालू करून, पाणी पण भरायचं आहे. आणि ह्यांना कामावर जायचं होतं तर भाजी नव्हती झाली, तर ही म्हणते आज काय मी जाणार नाही कामावर. बरं म्हणलं मग आता भाजी फोडणी टाकती आणि पाणी भरून घेती. आणि भांडी पण पडले, ताई बसले चपात्या लाटायला. तळण काम सगळं झालं. माहीला भजी खाऊ वाटत होतं म्हणून परत भज्याचं मळलं, भजे ती केलं, पापड तळलं. आधी त्याला पापड खाऊ वाटत होतं त्यामुळं केलं सगळं. आता म्हणलं भाजीला फोडणी टाकून लगेच पाणी भरून घ्यावं, कारण मोटरात पण पाणी राहिलं नाही पहिल्यासारखं. उन्हाळा असल्यामुळं पाणी बारीक लय यायला लागले. पहिलं पाणी भरून घेते, नाहीतर सकाळच्याला बोंब व्हायची आंघोळीची.
व्यवस्थित बघून सगळं करावं कापावं.
तर मित्रांनो रात्री काय मला ब्लॉग शूट करता आला नाही, कारण रात्री वातावरणामुळं लाईट पण गेली होती, त्यामुळं लय अपदा झाली. मग भाजी ती पुढे टाकली, परत पाणी आलं म्हणून पाणी भरलं, भांडे घासून घेतली.
नाही शकतोय अजून करा.
सानू पण लय रडत होती, त्यामुळं मला काय ब्लॉग शूट करता आलं नाही.
वर्ष होईल चालू केलं मी
आणि परत ना लाईट जी गेली ती रात्रभर लाईटच आली नाही, कुणाची झोप झाली नाही, सगळ्यांना मच्छर चाव काय चाव, लय झोपच झाली नाही कुणाची.
प्रॉफिट साडेसातशे आणि आपण साडेसात
आणि आता बघा लाईट आली ती सकाळी, तर लगेच गेली.
वाढवत जायचं, बरोबर करत घ्यायचं आपण ग्रो करत घ्यायचं पहिल्यांदा.
इकडं सानू झोपली बघा.
बघायचं आपण दहा हजाराचं किती करू शकतो पहिल्यांदा.
आता लाईट का येते कुणास ठाऊक. ताई गेले त्या पिशव्या शिवायला आणि लाईट गेली बघा आता.
दहा हजारात मी समज महिन्यात जर कमीत कमी करून तीन हजार रुपये जर प्रॉफिटमध्ये राहिलो तरी मला त्या मार्गावर आहे म्हणायचं.
ताईला म्हणलं तुम्ही जावा पुढं, मी येते मागणं. ताई गेल्या, मग ह्यांना आता जेवायला वाढलं, ह्यांनी पण आंघोळ ती केली.
ते पूर्णपणे माहिती झाली यातली.
ह्यांना पाटपाळी होती पण ह्यांनी रात्री काय गेलंच नाही तर कामावर,
नाही दादा कुठं आयुष्यभर आहे करू शकतो नाही तेवढे एका दिवसात निघू शकतो.
त्यामुळं आता मग ह्यांनी जेवण ती केलं, ह्यांचं काम असेल ते काय केलं. आता म्हणलं मी जाऊ का ताईकडं जा म्हणलं, ही बरं म्हणलं जाते मी.
काय निघू शकतोय त्यांना सांग. आयुष्यभर साठ वर्षाच्या एवढं तर रोज एका दिवसात निघू शकतो.
सानू पण आता उठलंच लाईट गेल्यामुळं.
काय तर असते तसलं.
बाहेर बघा आई पण आत्ताच आले त्या गवतावरून, इकडं बसले त्या.
घ्यायला आहे त्यांच्याकडे मशीन.
घ्यायला असतंय आणि द्यायला बी असतंय हो.
घ्यायला मशीन आहे त्यांच्याकडे कपा कपाच. हम्म. हे असं कोणाला कोण बी करून उचलत नाही.
आता इथं येऊ का एवढं वजं आणलं, परवा दिवशी तीन वजे आणली होती आईंनी. आता पण गेलत्या. ऊन लय, ऊन काय सोसं नाही आईंला, हाय ना हो? आईंला ऊन सोसं नाही. अहो तुम्ही बोला की आपली यूट्यूब फॅमिली म्हणते की तुम्ही बोलतच नाही काय.
तर हाय मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? तर मी व्हिडिओमध्ये काय सध्या येत नाही, कारण माझा मूडच राहिला नाही व्हिडिओ करायला, त्यामुळे मी करत नाही. मी लागलो आता सध्या कामाच्या नादी, सोळा तास काम करतोय बघा, त्यामुळे मी काय घरी नसतोय जास्त. श्वेताला बनव म्हणतो, हे पण बनवत नाही, माझ्यामुळे हिचा पण इंटरेस्ट गेला आहे. ती बनवती ते म्हणलं तसंच बनव, आता काय येईल तसं येईल तसं म्हणलं बनव. तर कसे आहेत सगळेजण, बरे आहेत ना?
आहेत तुम्हीच बोलायची वाट बघते ती.
हां.
इकडं आई बसली त्या बघा.
गरम झाले. तुले आमची दत्न्या आवस करायला लागले ती, तुम्ही वाट बघताय मस्त बोलायची. आ कसं काय करायचं?
त्यांना आपले व्हिडिओ लय आवडतात, रोज टाकत जावा म्हणते ते.
हा मस्त तुम्ही आवडीनं बघताय, पण इथं आमच्यात कसं आहे ह्या म्हणतो बोलाय बोलूच वाट नाही आता लय.
आईंची पण फॅन आहे तिथं.
हो हा
तुम्हाला पण बघायला हे सगळी युट्यूब फॅमिली म्हणते आई नाही तर दिसल्या का, आई कुठे गेल्या.
काय आता आली गवत घेऊन, काय उन्हानं काय सुस नाही, उन्हाच लय बेकार लागलंय.
ऊन तर लय पडतंय, आज पाऊस येतोय काय की.
उन्हामुळं काय समज नाही कुठं बाहेर कामाला जायचं सुद्धा. एवढं दोन वाट गावात काढलं तर माझे असे तोंड दाबले म्हणे व्हायला लागले त्या उकाड्यानं.
आमच्या कुठं आणलं गवत?
तिकडं सातवरनं.
होय लय लांब गेलता.
हम्म मग लय लांब गेली. झालं आता
म्हणलं इथं लय राडा व्हायला लागला म्हणून ते तिकडं लावलं.
बरं झालं. ककड्या नसल्या का त्यातल्या?
काय काय दिलं फेकून त्यांच्या पुढंच.
दिल्या का म्हणून असंच. हं.
आमच्या दादांना हाय बारा, त्यामुळे दादा निघाला
आली लाईट.
चाललं बाराटला आली बाया लाईट.
बघा कामावर.
दादाचं रिटायरमेंट आहे आता.
आले लाईट.
रिटायरमेंट आहे दादा.
हा आमचा दादा आता रिटर्न.
आमचा दादा, आमचं वडील जे येतं का नाही ते आता रिटायर होणार आहे बघा एकतीस तारखेला. त्याच्यामुळं सगळे जे घरची जी म्हणजे आहे मॅनेजमेंट, माल फेल भरायचं, बाकीच्या गोष्टी अजून सगळं आता आम्हाला बघायचं आहे.
हम्म, त्यामुळे का चेहरा कसा झाला, चेहरा कसा झाला.
त्याच्यामुळं सोळा तास काम करतोय. हे बघा दाढी पिढी वाढली आहे कशी, बेकार झाली अवस्था.
बापाचं अजून घरी राहायचं तर लेकांना बघा टेन्शन आलंय.
हा
आईला पण आलंय टेन्शन.
मला तर लय आलंय, मला तर लय आलंय.
दादा रिटायर आहेत आता.
सारखं ज्याला म्हणा थांबावं ह्यांची पगार होऊ द्या, त्याला म्हणायचं थांबावं ह्यांची पगार होऊ द्या. आता कुणाची पगार सांगायची? आता लेकांची, आता लेकांची पगार.
आता होय, आता लेकांचं राज्य आलंय. लय अवघड झालंय. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा मी करते हिथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनेलवर जर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय. आवा बाय करा की.